तो नहीं जाने का था, जो भी हो गया बहुत दुख की बात है। मैं मेरे परिवार की तरफ से, राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी उदगीर के तरफ, शहर की तरफ से, दादा मेरे पास अल्फाज नहीं, तुमको क्या बोलूं।
घटना आहे. मनाला खूप मोठा आघात झालाय. कधीही भरून न येणारी महाराष्ट्राची अपरिमित अशी हानी झालेली आहे. महाराष्ट्राची खडानखडा माहिती असलेला, तळागाळातल्या माणसांची आशा आणि अपेक्षा असलेला, सर्व जाती समूहाला, समाज घटकांना सोबत घेऊन महाराष्ट्राच्या विकासाचं स्वप्न बघितलेला आणि आता अण्णांनी सांगितल्याप्रमाणे कधीही तडजोड न केलेला, जे पटलं ते करायचं आणि मग त्याचे परिणाम काय होईल त्याची कधीही पर्वा न केलेला एक महाराष्ट्राचा लाडका नेता आज माझ्यासारख्या लाखो तरुणांना, लाखो कार्यकर्त्यांना पोरकं करून आपल्यातून निघून गेला. माझ्याकडे तर शब्द नाहीत, काय सुचतच नाही काय बोलावं. पण महाराष्ट्राची कधीही भरून न येणारी हानी आपण करून गेलात दादा. एवढी काही घाई नव्हती, अजून खूप काही करायचं होतं. माझ्यासारख्या लाखो लोकांचा आधार आज हरवलेला आहे. ओम शांती, ओम शांती.
व तुमच्या आमच्यासाठी आजचा हा काळा दिवस म्हणावा लागेल, कारण राष्ट्रवादीचे सर्व सर्व प्रशासनावर अतिशय घट्ट पकड असलेला नेता, कार्यकर्त्याला बळ देणारा नेता, महाराष्ट्राची व राष्ट्रवादी परिवाराची कधीही भरून न निघणारी पोकळी या ठिकाणी आजच्या या दुःखद प्रसंगानं निर्माण झालेली आहे. सकाळी ऐकल्यापासून डोकं बधीर झाले, म्हणजे काय बोलावं काही सुचतच नाही. प्रचंड असा आघात सबंध महाराष्ट्रावर, तुमच्या आमच्यावर या ठिकाणी कोसळलेला आहे. मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं दादांना भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी अर्पण करतो. ओम शांती, ओम शांती.